गणगणगणात बोतेच्या गजरात मुंगळा येथून गजानन महाराजांची पालखी शेगावकडे रवाना. मुंगळा येथील श्री संत गजानन महाराज संस्थानवरून 4 दिवसीय मुंगळा ते शेगाव पायदळ दिंडीचे मोठ्या उत्साहात प्रस्थान झाले. माघवद्य सप्तमी म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 रोजी शेगाव येथे गजानन महाराज प्रकट झाले होते. त्या दिवसाचे औचित्य साधून या विशेष पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हिंदू धर्मात गणेशाचा अवतार मानल्या जाणाऱ्या गजानन महाराजांच्या दर्शनासाठी मुंगळा परिसरातील शेकडो भाविक भक्तांनी या दिंडीत सहभाग नोंदवला आहे. टाळ मृदंगाच्या गजरात पालखीचे प्रस्थान. 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता श्री संत गजानन महाराज संस्थान मुंगळा येथून टाळ मृदंग आणि वीणा यांच्या गजरात पालखीची गावातून मिरवणूक काढण्यात आली. दिंडी आयोजक अनंता कुटे, एकनाथ जायभाये आणि गजानन सोनुने माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी मुंगळा गावकऱ्यांच्या हस्ते पालखीचे विधिवत पूजन करण्यात आले. गावात ठिकठिकाणी भाविकांनी पालखीचे स्वागत व दर्शन घेतले. मान्यवरांची उपस्थिती. या पायदळ दिंडी सोहळ्याप्रसंगी माजी सरपंच प्रवीण वायकर, अनंता कुटे, गजानन सोनुने माऊली, एकनाथ जायभाये, बंडू राऊत, गणेश आघाव, गोपाल बोबडे, संतोष विठ्ठल भांदुर्गे, गजानन रामभाऊ राऊत, पिंटू दत्तराव राऊत, वसंतराव राऊत आणि श्याम भागवत यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. भजनी मंडळांचा सहभाग व भोजन सेवा. मुंगळा येथून सकाळी निघालेली पालखी मेडशीकडे मार्गस्थ झाली. या सोहळ्यात मुंगळा भजनी मंडळासह रेगाव आणि गोहकसांगी येथील भजनी मंडळांनी सहभाग घेऊन भक्तिमय वातावरण निर्माण केले. गायनाचार्य गजानन सोनुने माऊली व मुंगळा भजनी मंडळाचे या दिंडीत विशेष सहकार्य लाभले. दुपारच्या भोजनाची व्यवस्था मेडशी येथील प्रगतशील शेतकरी गोरखनाथ भागवत यांच्या शेतात करण्यात आली होती, जिथे सर्व वारकरी आणि भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. शेकडो वारकऱ्यांच्या सहभागाने निघालेली ही दिंडी आता शेगावकडे कूच करत असून भक्ती आणि श्रद्धेचा मोठा संगम या निमित्ताने पाहायला मिळत आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.